आपण क्रिएटर आहेस. जर आपण क्रिएटर, मनातला बरंच काही क्वेश्चन मार्क असतात की आपण क्रिएटर असताना आपल्याकडे नॉलेज आहे, भरपूर नॉलेज आहे, बट आपण युट्यूबमध्ये कसा आपण प्रिपेअर करायचा आणि काय काय इक्विपमेंट्स आपल्याला लागतं आणि कसाप्रमाणे आपण एक युट्यूबवर आणि आपल्या घरातला आपण एक युट्यूब ट्रेडिंग स्टुडिओ सेटअप कसा प्रिपेअर करू शकतात, त्या सर्वांचं क्वेश्चनचा प्रॉब्लेम सॉल्युशन घेऊन मी आलो आहे. संदीप धीर सगळ्यांचं स्वागत करतोय आहे स्मार्ट इन्फोविजन पुण्यातला. आज मी घेऊन आलो आहे की जे ट्रेडिंगसाठी आपल्याला काय काय इक्विपमेंट्सचे रिक्वायरमेंट असतात आणि ते आपण कसा प्रिपेअर करू शकता आणि कसाप्रमाणे आपल्याला ते स्टेप बाय स्टेप प्रिपेअर करावं लागतं ते आपण बघूया. ते तुम्ही बघतात आहे की हा डिजिटल बोर्ड आहे. त्याच डिजिटल बोर्डवर काहीच दिसत असेल तुम्हाला, दिसताना तुम्हाला काहीच बरंच क्वेश्चन मार्क क्लिअर झाला असेल. आपण कसा सेटअप करू शकता. सर्वात पहिला मोठा आपल्याला लागतं एक स्पेस. ते स्पेस तुमच्या घरातला होऊ शकता किंवा ऑफिसला होऊ शकता किंवा कुठे पण आपण एक पर्टिक्युलर स्पेस घेऊ शकता किंवा ते स्पेस 8 बाय 8 असू शकता, 8 बाय 10 असू शकता किंवा 10 बाय 10च्या असू शकता किंवा त्याचा लहान असू, त्याचमध्ये लहान पण असू शकता. ते स्पेस घ्यावा लागतात. त्यानंतर जे डिसाईड झाल्यानंतर, स्पेस डिसाईड झाल्यानंतर त्याची डिझाईन कशी असेल, आपण थीम कसा ठेवू, बॅकग्राऊंड कसा ठेवू आपण, त्यासाठी आपण साऊंड प्रूफिंग कसा करणार, एकॉस्टिक कसा करणार, कसाप्रमाणे आपण हे एक वॉलपेपर आपण लावून या आपण बॅकग्राऊंड वगैरे लावून प्रॉपरली त्याला एक डिझाईन करू, इन्फ्रास्ट्रक्चर देऊ शकतात आपण आपली थीम वगैरे आणि बॅकग्राऊंडसाठी. त्यानंतर जे आपण स्पेस डिसाईड करतात तिथे नॉईस नको पाहिजे आपल्याला, काही डिस्टर्बन्स नको हवा आणि त्यानंतर जे आपली इको आहे ते नको हवा आहे आणि त्याचमध्ये जे आपली व्हॉइस वगैरे येतात ते ऑडियन्स इंटरॅक्ट करतात ते आपल्याला एक चांगली पाहिजे. हे आपण लक्षात ठेवून आपण एक स्टेप घेऊ शकता स्पेससाठी. त्यानंतर आपल्याला जे रिक्वायरमेंट असतं इक्विपमेंट, ते इक्विपमेंट्स काय काय ते आपण बघूया. इथे दिसतात असेल तुम्हाला तर मॉनिटर, पहिलाच मॉनिटर आहे 1 2 3 4. ते आपण किती पण मॉनिटर घेऊ शकता जेव्हा आपल्याला सुटेबल असतात. आपल्याकडे एक मॉनिटर तर आपण एक मॉनिटरमध्ये आपण कम्फर्ट आहे तर एक मॉनिटर घेऊ शकता, 2 आहे, 3 आहे, 4 आहे, ते आपल्यावर डिपेंड करतात आपण किती मॉनिटर लावू शकता. तर इथे बघताना तुम्ही दिसेल की 4 मॉनिटर लावलाय. 4 मॉनिटरमध्ये एक मध्ये तुमचा चार्ट पेपर दिसतात, त्यात एक मध्ये तुमचं जे वेंडर्स आहे झेरोधा असू देवा किंवा शेअर जे आहे शेअर खान्स आहे आणि अदर जे ट्रेडर्स प्लॅटफॉर्म्स आहे त्याचमध्ये तुम्ही एक बघू शकता. त्यानंतर एक मध्ये तुम्ही आपले इमेजेस जे आपण ऑनलाईन किंवा आपण रेकॉर्डिंग करता त्याचमध्ये तुम्ही एक पाहू शकता एक मॉनिटरमध्ये. त्यानंतर जे आपली काही बरंच ॲप्लिकेशन्स आहेत ते प्लॅटफॉर्म एक मॉनिटरमध्ये आपण रन करून दाखवू शकतो. हे डिपेंड करतात की आपण एक मॉनिटर संग सोबत जाऊ शकतात किंवा चार, जे तुमच्यासाठी सुटेबल असेल ते तुम्ही प्रिपेअर करू शकता. त्यानंतर रिक्वायरमेंट असतं माईकची, किंवा जे आपण बोलणार आणि जे आपण रेकॉर्डिंग करणार आणि ऑडियन्ससाठी आपण जे बोलतात, जे त्यांना आपण सांगतात, त्यासाठी आपल्याला व्हॉइस रेकॉर्डिंग पाहिजे आपल्याला. त्यासाठी आपण एक माईक, जसाप्रमाणे तुम्ही बघता मला की मी कॉलर माईक घेतला आहे आणि कॉलर माईकवरून मी पूर्ण रेकॉर्डिंग करतोय, ते प्रमाणे आपण जाऊ शकतो. त्यानंतर आपण सजेस्ट करतो सेनायझरची माईक. हे जे माझ्या हातात एक कॉलर माईक, हेड माईक आहे, त्याचमध्ये आपण 100% नॉईस कॅन्सलेशन भेटतं तुम्हाला. जर आपल्या रूममध्ये किंवा आपल्या स्पेसमध्ये बाहेर काफी साऊंड्स आहे या किंवा आपण नॉईस आहे तो आहे, त्यासाठी आपण माईक यूज करू शकतो, सेनायझर कॉलर माईक. त्यानंतर आपला रिक्वायरमेंट पडतं एक सर्व्हरचा. हो, जे आपण सर्व्हर प्रोव्हाइड करतात किंवा स्मार्ट इन्फोविजन प्रोव्हाइड करतात ते i7 आणि 16 GB RAM and 8 GB graphics and 1512 SSD and 1 TB किंवा 2 TB hard disk, हे स्पेसिफिकेशन सोबत तुम्ही जाऊ शकता किंवा आपल्याप्रमाणे तुम्ही एक प्रिपेअर करू शकता आपल्यासाठी. बट याचमध्ये कसं आहे की जेव्हा आपण लाईव्ह ट्रेडिंग करतात, लाईव्ह स्ट्रीमिंग करतात, त्यासाठी आपल्याला एक हेवी सर्व्हरचा रिक्वायरमेंट असतं, ते तुम्ही बघू शकता. ते किंवा आपल्याकडे लॅपटॉप आहे, आपण लॅपटॉपवरून तुम्ही बघता आहे की इथे लॅपटॉप आहे, लॅपटॉपवरून तुम्ही ॲक्सेस करू शकता. स्टार्टिंगमध्ये काही प्रॉब्लेम नाही. बट जेव्हा आपण मोठ्या प्रमाणात करतात किंवा आपल्याला एक चांगली व्ह्यूज आणि चांगली व्हिडिओज द्यायची असेल, त्या टाइमला आपण एक सर्व्हर किंवा लॅपटॉप सोबत आपण स्टार्ट करू शकतो. त्यानंतर रिक्वायरमेंट असतं आपल्याला एक कॅमेराची. कॅमेरा असेल तेव्हाच आपण रेकॉर्डिंग करू शकतो, ते किंवा ऑनलाईन असू द्या किंवा ऑफलाईन असू द्या, सगळ्यांसाठी आपल्याला कॅमेरा रिक्वायरमेंट असतात. जे क्वालिटी तुम्ही बघतात इथे लावलं आहे आम्ही 4K PTZ camera बेंचमार्कचा. हो, जे क्वालिटी तुम्ही दिसतात ते प्रॉपरली हेच क्वालिटी ते तुम्हाला 2K किंवा 4K क्वालिटीमध्ये तुम्हाला भेटतं. त्यानंतर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही DSLR घेऊ शकता किंवा कॅमकोडर असेल तर कॅमकोडर तुम्ही मॅनेज करू शकता. हे तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही कोणता कॅमेरावरून फोकस करता आणि कोणत्या कॅमेरातून तुम्ही शो सरळ पडेल तुम्हाला. हे आहे कॅमेरा. आणि जर काही क्वेरीज असेल, काही प्रॉब्लेम असेल की तुमच्या मनातला काही डाऊट असेल, तुम्ही फिजिकली व्हिजिट करून इथे महाराष्ट्रात स्मार्ट इन्फोविजन पुण्यातला येऊन आपण फिजिकली व्हिजिट करू शकता आणि एक फर्स्ट क्लास एक्सपिरियन्स घेऊ शकता आणि जे आपले डाऊट आहेत ते आपण क्लिअर करू शकता की आपल्याला एक ट्रेडिंग सेटअप कसा व्हायला पाहिजे.
त्यानंतर हे सगळे स्टुडिओ सेटअप झाल्यानंतर आपल्याला रिक्वायरमेंट तर सॉफ्टवेअरची. सॉफ्टवेअरमध्ये कसं आहे की जे तुम्हाला माहिती आहे, मार्केटमध्ये बरेच काही ॲप्लिकेशन्स आहे, ऑनलाईन आहे प्लॅटफॉर्म्स, जसं की आपला झेरोधा आहे आणि व्ह्यू ट्रेडिंग्स आहे, ट्रेडिंग व्ह्यूज आहे. त्यानंतर आपले जे इंट्राडे किंवा निफ्टी वगैरे आपण ट्रॅक करू शकतात, त्यासाठी आपल्याला बरेच काही आपल्याला ऑनलाईन प्लॅटफॉर्म भेटतात, ते आपण चूज करू शकतो. त्याचमध्ये तुमच्या एंजल ब्रोकिंग आहे, शेअर खान आहे आणि झेरोधा आहे, भरपूर असं प्रमाणे आपल्याकडे अवेलेबल्स आहे. त्याचमध्ये तुम्ही एक चॉईस करून तुमच्याप्रमाणे तुम्ही जाऊ शकता. हे सॉफ्टवेअर आपल्याला रिक्वायरमेंट किंवा आपली जी ॲप्लिकेशन आहे ते आपल्याला डीमॅट अकाउंट वगैरे ओपन करून ते आपण प्रोसेस करू शकता. एवढी इक्विपमेंट्स आपल्याला रिक्वायरमेंट असते. असा यामध्ये डिपेंड करतात तुम्ही कोणत्या प्रमाणे सेटअप करू शकता आणि हा सर्वात मोठा डिपेंड आहे तुमच्या बजेटवर. जे तुमची बजेट असेल त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या स्टेप प्रिपेअर करा आणि एक स्टेप वाढवा, त्याचमध्ये तुम्हाला बेनिफिट भेटेल. आता आपण बघूया, हे झाले इक्विपमेंट्स. आता तुम्ही बघतात डिजिटल बोर्ड का आपण यूज करताय, बरोबर. त्याचमध्ये आपण का यूज करताय ते मी दाखवतो तुम्हाला. हे इथे ओपन आहे चार्ट, तर तुम्ही बघता ना की हा डिजिटल बोर्ड आहे आणि डिजिटल बोर्डमध्ये आपण चार्ट प्रॉपरली एक्सप्लेन करू शकता आणि मोठातला म्हणजे मॉनिटर तर आहेच, मॉनिटरमध्ये तुम्ही एक्सप्लेन करू शकता सगळे, बट तुम्हाला जर एक मोठी व्ह्यूज पाहिजे आणि एक क्लॅरिटी पाहिजे आणि तुम्हाला इंटरॅक्शन पाहिजे कस्टमर जे आपले क्लायंट्स आहे किंवा ऑडियन्स आहे त्यांच्यासोबत तुम्ही एक फर्स्ट क्लास क्लॅरिफिकेशन्स आणि एक इंटरॅक्शन घेऊ शकता तुम्ही. आता हे जे चार्ट ओपन आहे त्याचमध्ये तुम्ही इझी वे से तू एक्सप्लेनेशन करू शकता. जर काय इथे दाखवायचं तुम्हाला हे तुम्ही पॉइंट आउट करून दाखवू शकता, इथे काय दाखवायचं ते तुम्ही पॉइंट आउट करू शकता. हे टूल्स वगैरे दिले आहे ते टूल्सचं तुम्ही माहिती द्यायचं असेल तर कसं यूज करू शकता ते तुम्ही सांगू शकता त्यांना. म्हणजे जे आहे तुम्ही एक प्रॉपरली डिजिटल बोर्डवर एक्सप्लेन करून तुम्ही एक दाखवू शकता प्रॉपरली आपल्या ऑडियन्सला, म्हणजे एक अट्रॅक्शन वाढेल तुमचा. त्याप्रमाणे आपण डिजिटल बोर्ड पण यूज करून आपण एक ट्रेडिंग स्टुडिओ सेटअप प्रिपेअर करू शकतात. यास आतापर्यंत कळलं असेल की आपल्याला काय काय रिक्वायरमेंट असतं, काय कसाप्रमाणे आपण एक ट्रेडिंग सेटअप प्रिपेअर करू शकता आणि कसा प्रमाणे. याचमध्ये थोडी आपण चेंजेस करूया. आपण जर आपल्याकडे स्पेस आहे, आता मी आहे इथे बसतो आपण चेअरवर, जर आपल्याला पाहिजे की आपण बसून फक्त आपण बसून आपण एक्सप्लेन करायचं आहे आणि आपल्याकडे टेबल आहे, लॅपटॉप आपण प्रिपेअर केला आहे, तर आपण कॅमेरा खालती घेऊन प्रॉपरली ॲक्सेस करू शकतो आणि जर पिछे काही तुमचा ग्रीन बोर्ड असू द्या किंवा बॅकग्राऊंड असू द्या ते तुम्ही यूज करू शकता आणि प्रॉपरली एक टेबल वगैरे बसून वगैरे तुम्ही एक्सप्लेन करू शकता. हा माझ्या हातात जे रिमोट आहे तो बेंचमार्क 4K PTZ कॅमेऱ्याचा आहे. त्याचमध्ये तुम्ही बसून किंवा उभा होऊन जसाप्रमाणे तुम्हाला पाहिजे एक्सप्लेन करायचा, जसाप्रमाणे तुम्ही सेटअप करायचा, ते सिंगल क्लिकवर तुम्ही कॅमेरावरून ते आपले सेटअप प्रिपेअर करू शकता. जर आता हेच झाले बसून आपण कसा करायचा, बसून आपण एक्सप्लेन करू शकता. त्यानंतर आपल्याला पाहिजे की आपण उभा होऊन परत आपल्याला दाखवायचं आहे, ते आपण परत आपण दाखवू शकतो इझी वे मध्ये. हे आपण सिलेक्ट केलं. आता आपण उभा राहून आपण चीज जे आहे ते आपण प्रॉपरली एक्सप्लेन करू शकता. आतापर्यंत हे जे इन्फॉर्मेशन भेटली असेल ते चांगली इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटली असेल. याचमध्ये तुम्हाला बरंच जे डाऊट असेल ते क्लिअर झाला असेल. तर असंच प्रमाणे व्हिडिओ बघताना तुम्ही फॉलोअप करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मोर इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही इथे व्हिजिट करा आमच्या सेंटरमध्ये स्मार्ट इन्फोविजन पुण्यातला. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.